मुदखेड येथे सहा ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी बालाजी गाढे यांच्या नेतृत्वात रुमणे मोर्चाचे आयोजन. सविस्तर बातमी अशी की शेतकऱ्यांच्या विविध मागण्या पूर्ण व्हाव्यात यासाठी सहा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता मुदखेड येथे बाळासाहेब ठाकरे चौक ते तहसील कार्यालयापर्यंत रुमणे मोर्चाचे आयोजन युवा काँग्रेसतर्फे बालाजी गाढे पाटील यांच्या नेतृत्वात होणार आहे. रुमणे मोर्चातील प्रमुख मागण्या आहेत: शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती करावी, पीक विम्याचे पैसे तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावेत, शेतकऱ्यांना पीक कर्ज अडथळ्याविना दिले जावे, रस्ते खड्डे मुक्त करावेत, थ्री फेस लाईट दिवसा बारा तास मिळावी, शेतात सिंगल फेस लाईटची व्यवस्था तातडीने करावी, गावातील व शेतातील सिंगल फेस लाईट चोवीस तास मिळावी, कोटेशन भरलेल्या शेतकऱ्यांचे डी पी तातडीने द्यावेत, मुदखेड तालुक्यातील अजून चार तेहतीस केवीची निर्मिती करावी, कोपन वाटप लगेच सुरू करावे, बँकेतील खात्यावरचे होल्ड काढावे, अशा अनेक मागण्यांसाठी रुमणे मोर्चाचे आयोजन केले आहे. या मोर्चात शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे असे बालाजी गाढे पाटील यांच्यातर्फे शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आले आहे.
आपण सहा तारखेला मुदखेड मतदारसंघामध्ये लक्षणीय आंदोलन करत आहात, त्याबद्दल आपण काय सांगणार आहात?
मुदखेडमध्ये आम्ही शेतकऱ्यांचा भव्य असा तालुकास्तरीय रुमण मोर्चा घेतोय. आमच्या प्रमुख मागण्या आहेत की शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे, शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे भेटले पाहिजे. पंचवीस टक्के लोकांना भेटलेत, काही लोकांना पंचवीस टक्के भेटलेत, पंच्याहत्तर टक्के पैसे शिल्लक आहेत आणि त्याच्यात आमचा मुदखेड तालुका नाही आहे, अर्धापूर नाही, भोकर नाही, म्हणून आम्ही आता या तालुक्याचं सध्या आंदोलन घेतोय. पीक विम्याचा पैसा भेटला पाहिजे, नवं कर्ज शेतकऱ्याला भेटत नाही ते भेटलं पाहिजे. त्याचबरोबर डिपू जळाला तर वेळेवर भेटत नाही, तो वेळेवरती मिळाला पाहिजे. त्याचबरोबर थ्री फेसची लाईट मिळत नाही ती बारा घंटे भेटली पाहिजे. या आणि अशा इतर अनेक मागण्यांसाठी युवक काँग्रेसच्या माध्यमातून भव्य असा शेतकऱ्यांचा रुमण मोर्चा आम्ही मुदखेड तहसीलवरती घेऊन जात आहोत.
पंचवीस ते तीस वर्षापासून या मतदारसंघाचं पूर्ण नेतृत्व अशोकराव चव्हाण माजी मुख्यमंत्री या- यांनी लाभलेलं आहे, यांनी केलेलं आहे.
हां.
असं असताना सुद्धा इथं सुविधा का नाहीत, सुखसुविधा?
नाही, याच्या मागचं कारण मला वाटतं की त्यांनी विकासाची दृष्टी ठेवून विकासाची दृष्टी ठेवून या भागाचा विकास केला नाही. याचं उत्तम उदाहरण म्हणजे आज या मोंढ्यामध्ये ज्या आपण उभे आहोत मुदखेडच्या, या मोंढ्यामध्ये ना मुतारीची व्यवस्था आहे, ना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, ना हा मोंढा इथल्या व्यापाऱ्यांच्या नावावरती कायदेशीररित्या लागलेला आहे. हे सगळा मोंढा हा गायरान जमीन आहे. शंभर वर्षामध्ये जर महसूलमध्ये याचं कन्व्हर्जन करून जर इथल्या लोकांना जे हकदार आहेत, ज्यांच्या जमीन आहेत त्यांना देता येत नसतील तर मग आपण समजू शकतो की त्यांनी काय विकास केला आहे. तालुक्यात सगळ्या रस्त्यांची बकाल आणि भंगार अवस्था आहे, त्यामुळं त्यांनी विकास केला नाही हे स्पष्ट दिसतंय.
तुम्ही सो- सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल करतात रस्त्याचे, विविध रस्त्याचे, त्या अनुषंगाने माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाणांना आम्ही प्रश्न विचारला.
हां हां
असं एक सोशल मीडियामध्ये बालाजी गाढे हा नामक तुमच्या भोकर मतदारसंघातून व्हिडिओ व्हायरल करतो युट्यूबला, त्यांनी म्हणते असे व्हिडिओनं मला काहीच फरक पडत नाही, याबद्दल तुम्ही काय बोलता?
हां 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 नाही, बरोबर आहे. ते जे म्हणत असतील की याच्यानं काही फरक पडत नाही, तर ते खरंच बोलले. माजी मुख्यमंत्र्यांना या मतदारसंघातले लोक जगले काय मेले काय काही फरक पडत नाही. त्यामुळं मी शेतकऱ्यांच्या, गोरगरिबांच्या, कष्टकऱ्यांच्या समस्या मांडतोय, त्यांच्या अडचणी मांडतोय आणि त्या खऱ्या आहेत, त्या व्हिडिओत दिसत आहेत. त्या अडचणी बघून फरक पडत नाही म्हणजे इथले लोक मेले तरी फरक पडत नाही असं माजी मुख्यमंत्र्यांना कदाचित म्हणायचं असेल.
काही माजी
आपण आपण आता सध्या मुदखेड भोकर मतदारसंघामध्ये फिरत आहात, तर आपल्याला काय काय समस्या लोकांच्या दिसलेल्या आहेत त्याबद्दल सांगा.
हां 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 मुदखेड आणि भोकर आणि अर्धापूर या तीन तालुक्यातल्या प्रमुख समस्या ज्या आहेत, रस्ते खराब आहेत, लोकांचे लाईटचा प्रॉब्लेम आहे, डिपो जळाला तर एक एक महिना भेटत नाही आहे लोकांना, मोटरा बंद आहेत, गावं अंधारामध्ये आहेत. त्याचबरोबर सगळे सरकारी दवाखाने बंद आहेत, बिल्डिंग बांधल्या, गुत्तेदारांनी पैसे खाल्ले आणि टक्केवारी खाल्ली असेल, तुम्ही ज्यांचं नाव घेतलं त्यांनी, पण लोकांना काही भेटलेलं नाही आहे. त्यामुळं रस्ते, वीज, पाणी, दवाखाने, शाळा, कॉलेज, अनेक शाळा गळायला लागलेल्या आहेत. अशा असंख्य समस्या, रोजगाराची सगळ्यात मोठी समस्या आहे. एकसुद्धा एम I D C या भागामध्ये आली नाही. तुम्ही जर इथून मेंढक्याला गेलात तर मेंढक्याला एम I D सीचा बोर्ड लावलेला आहे आणि एम I D सीच्या बोर्डाच्या बाजूला कचरा टाकला आहे. तो प्रचंड विकास माजी मुख्यमंत्र्यांनी केला असं समजा, म्हणजे तेवढाच आहे एम I D सीच्या बोर्डाच्या, म्हणजे या मतदारसंघात एम I D C नाही तर एम I D सीचा बोर्ड तेवढा माजी मुख्यमंत्र्यांनी लावलेला आहे, बाकी इथं रोजगार, एवढ्या समस्या इथं आहेत.
बाहेर जिल्ह्यामधून या लोकांनी त्यांना निवडून दिलं, त्यांच्या वडिलाला सुद्धा निवडून दिलं आणि त्यांनी कुठलाच विकास केला नाही असं तुमचं म्हणणं आहे पस्तीस वर्षामध्ये.
हो, काय आहे की स्वर्गीय शंकरराव चव्हाण यांना लोकांनी निवडून दिलं, त्यांनी त्या कालखंडामध्ये पाण्याची व्यवस्था केली आणि त्याच्यामुळं इथल्या लोकांना जे पाणी मिळालं त्यामुळं इथल्या लोकांनी त्यांची पाठराखण केली. आणि शंकरराव चव्हाण हे काँग्रेस पक्षाचे आहेत, शंकरराव चव्हाण साहेब आहेत काँग्रेस पक्षाचे आहेत. त्यामुळं जर माजी मुख्यमंत्री स्वर्गीय शंकरराव चव्हाणांचा वारसा सांगून जर मतं मागत असतील तर मला वाटतं की ते चुकीचं आहे. याचं कारण असं आहे की स्वर्गीय शंकरराव चव्हाण साहेबांनी जी कामं केली ती काँग्रेसच्यामुळं केली, काँग्रेसच्या माध्यमातून केली, त्यामुळं त्याचा वाटा आता भाजपवाल्या लोकांनी कमळानं घेऊ नये आणि कमळाच्या चिन्हावरती पंजावरती लढलेल्या स्वर्गीय शंकरराव चव्हाणांचा वारसा सांगणं हे माजी मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या वडिलांचा अपमान करण्यासारखं आहे. आणि ते सुजाण आहेत, मोठे नेते आहेत, ते ते आपल्या स्वर्गीय शंकरराव चव्हाण साहेबांचा अपमान होईल असं कृत्य करणार नाहीत अशी मला अपेक्षा आहे.
तुम्ही जे सोशल मीडियावर मतदारसंघाचे व्हिडिओ व्हायरल करतात आणि उद्याचा तुमचा रुग्ण मोर्चा आहे त्या संदर्भामध्ये तुमचा दबाव तंत्र येत आहे का?
काल मला बारडमध्ये पोलिसांना पाठवून माझ्याकडं संपूर्ण तालुक्याची परवानगी आहे, तरीसुद्धा दोन्ही क्षेपकाची आम्ही घेतलेली आम्ही आहे, तरीसुद्धा जे काही किरकोळ कार्यकर्ते आहेत त्यांचे म्हणजे टक्के म्हणजे इतर त्या कार्यकर्त्यांनी कदाचित कोणाच्या सांगण्याहून केलं माहीत नाही, पोलीस प्रशासनानं तर त्यांनी तिथं अडवण्याचा प्रयत्न केला होता. त्यांना वाटलं असेल आम्ही घाबरून जाऊ, पण आम्ही घाबरायचं कारण नाही आहे. आम्ही त्यांना जशास तसं उत्तर दिलं आणि मी आपल्या माध्यमाच्या या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की विनाकारण छेडण्याचा प्रयत्न करू नका, करारा जवाब मिलेगा. कारण आम्ही सुद्धा घाबरत नाही आहेत, कारण आम्ही चुकीचं काही घेऊन चाललो नाही. आमच्याकडं पकडण्यासारखं काही नाही, ना ईडी लागू शकते ना सीडी लागू शकते. भीती कोणाला असावी, भ्रष्टाचारांना असावी. आमची पाठी कोरी आहे आणि या विकासामध्ये, या मतदारसंघामध्ये आम्ही नवा विकास आराखडा, भोकर मतदारसंघाचा विकास आराखडा लवकरच युवक काँग्रेसच्या माध्यमातून मांडला जाईल.
माध्यमा प्रसारातून तुम्ही जनतेला काय आवाहन करणार आहात?
मी आपल्या माध्यमाच्या चॅनलच्या माध्यमातून एवढंच आव्हान करतो की भोकरमधल्या, अर्धापूर आणि मुदखेडमधल्या लोकांना की आपण न घाबरता, कोण मोठा आहे कोण लहान आहे हा विषय नाही आहे, आपला विकास कोणाला कळतो, आपल्या अडचणीची जाणीव कोणाला आहे याचा विचार करावा आणि घराणेशाहीच्या पाठीमागं न लागता आपण आपल्या समस्यांवरती काम कोण करते, आपल्या अडचणी कोणाला कळतात त्याच्या पाठीमागं आपण उभा राहावं. म्हणजे उद्या त्याचं कॉलर धरून विकास का केला नाही हे विचारायची धमक इथल्या लोकांमध्ये असली पाहिजे. आणि मतदारसंघाच्या बाहेरचा माणूस कशाला, आता भूमिपुत्र पाहिजे, ही चळवळ आपण सध्या मतदारसंघामध्ये आहे. धन्यवाद.
आपला मोर्चा आहे, त्या मोर्चाची तारीख आणि वेळ काय आहे हे जनतेला कळावे यासाठी सांगा.
आमचा मोर्चा सहा ऑगस्टला, वार मंगळवार, दिनांक सहा ऑगस्ट सकाळी दहा वाजता मुदखेडच्या बाळासाहेब ठाकरे चौकापासून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे चौकातून सुरुवात होईल आणि बारा वाजता तिथून चालत पंधरा वीस हजार शेतकरी मुदखेड तहसील कार्यालयावरती आम्ही धडकणार आहोत आणि हातात रुमणे घेऊन महिला, पुरुष, शेतकरी, तरुण सर्व वर्ग तालुक्यातून या ठिकाणावरती येणार आहे.